घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये ऐश्वर्या जेव्हा सारंगची डेड बॉडी बघून बाहेर येते तेव्हा तिला काहीच वाईट वाटत नाही. ती खूप हसत असते, म्हणते की आता एकदाचा गेला हा. आणि इथे ऋषिकेश येतो तेव्हा ऋषिकेश इथं ऐश्वर्याला म्हणतो, तुला वाटत असेल सारंग गेला सगळी प्रॉपर्टी तुला भेटेल, पण तुला एवढ्या एवढ्या सुईच्या टोका एवढीसुद्धा प्रॉपर्टी भेटणार नाही. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, गाठ माझ्याशी आहे, इथे माझा भाऊ गेलेला आहे सारंग, आणि तुला ती बॉडी, तुला काहीच मिळणार नाही प्रॉपर्टी. इथे जानकीचं आणि सारंग आणि जानकीचं बोलणं चालू असतं. तेव्हा सारंग म्हणतो, वहिनी तू वाईट वाटून घेऊ नकोस, तू हे सगळं घरच्यांसाठी करत आहे आणि आता त्या ऐश्वर्याला खरं पटलं आहे की मी मेलो आहे म्हणून. तेव्हा जानकी म्हणते, खरंच मला हे नाटक करताना माझ्या अंगावर काटा येतो, मला वाटतं की माझ्या घरच्यांची तब्येत सगळ्यांची बरी राहायला हवी. तेव्हा इथे सारंग म्हणतो, ते ऐश्वर्याचं खरं रूप सगळ्यांसमोर यावं त्यासाठीच तर आपण हे सगळं करत आहोत ना. पण जानकीला हे सगळं करताना खूप वाईट वाटत असतं. ती म्हणते, देव माझी परीक्षा बघत आहे. तेव्हा सारंग म्हणतो, आता तर मात्र त्या ऐश्वर्याचा खरा चेहरा सगळ्यांसमोर येणारच आहे. ऋषिकेश पण आतमध्ये येतो. तेवढ्यात तिथे ऐश्वर्या येत असते आणि मग ते परत नाटक करायला सुरुवात करतात. जानकी रडत असते, म्हणते सारंग भाऊजी उठा ना, तुम्ही असे का झोपलात? ऋषिकेश देखील खूप रडत असतो. सारंग तुला काय झालं, तू कसा सोडून गेलास, असं ऋषिकेश म्हणत असतो. सगळेजण घरी येतात, आजीला सांगतात, तेव्हा आजीला धक्काच बसतो. आजी म्हणते, आता हे काय करायचं, सुमित्राला कसं सांगायचं? तेव्हा आजी बोलते की यातली गोष्ट सुमित्राला कळता कामा नये, सारंग असा कसं गेला इतक्या लवकर आपल्याला सोडून. तेव्हा इथे सौमित्रसुद्धा तेच म्हणतो की सारंगची गोष्ट आईला कळता कामा नये. तेव्हा जानकी म्हणते, आता आईंची तब्येत खूप आईंना सहन होणार नाही. तितक्यात ऋषिकेशला नानांचा फोन येतो. नाना बोलतात की आईला चक्कर आले आहे. तेव्हा सगळेजण ऋषिकेशला विचारतात की काय झालं आहे. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, आई अण्णा देवळात गेले, आईला चक्कर आले, हॉस्पिटलमध्ये नेलं आहे. तेव्हा आता आपण सगळे तिकडे जाऊया, आजी तू इथे थांब. तेव्हा आजी बोलते की मुलांना हॉस्पिटलमध्ये गेल्यावर सुमित्राला सारंगबद्दल काहीही सांगू नका, असं आजी त्यांना सांगते. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की तू आजी तू घरी थांब, आम्ही जाऊन येतो. इथे नाना हॉस्पिटलमध्ये असतात. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, नाना काळजी करू नका. तेव्हा नाना म्हणतात की असा कसा रे सारंग आपल्याला सोडून गेला, असं मुलांनी बापाच्या अगोदर जाणं योग्य नाही. खरंच बापाच्या अंगावर मुलाची तिरटी जाणं हे काय चांगलं नाही. कसं सांभाळू आता मी या सुमित्रेला, कसं सांगू? तितक्या डॉक्टर येतात, म्हणतात त्या शुद्धीवर आल्या आहे, सारंग कोण आहे, त्यांचं नाव त्या सारखं घेत आहे आणि अशी कोणतीही गोष्ट त्यांना सांगू नका की जेणेकरून त्यांना धक्का बसेल. आता इथे ऐश्वर्याला ऋषिकेश म्हणतो की सारंगचे कपडे दे आणि जोपर्यंत आम्ही अंत्यसंस्कार करून येत नाही तोपर्यंत तू या घराच्या बाहेर निघायचं नाही, घरातच थांबायचं आहे, नाहीतर मी जे सांगेन तेच तुला करायचं आहे. आता हॉस्पिटलमध्ये तिकडे जानकी आहे, आई तिकडे ॲडमिट आहे आणि तू घरी थांबायचं आहे, कुठेही जायचं नाही, नाहीतर माझ्या इतकं वाईट नाही. आता तर माझा भाऊ गेला आहे सोडून, पण बघ आता तू एक तरी कटकारस्थान जर केल्याचा प्रयत्न करशील तर माझ्या इतकाट माझ्याशी आहे, काहीही करायचं नाही, नाहीतर तुझं सगळं सत्य सगळ्यांसमोर आणल्याशिवाय आता मी राहणार नाही. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, हो, मी ऐकेल तुमचं, घरीच थांबेल. तेव्हा ऐश्वर्या ते कपडे काढून देते आणि म्हणते की मी कुठेही जाणार नाही, घरीच थांबेल, असं ऐश्वर्या ऋषिकेशला सांगत असते. तेव्हा ऐश्वर्याला खूप राग येतो. ऐश्वर्या म्हणते, हा गेलाही मात्र सोडून, पण पिच्छा मात्र काय सोडत नाही माझा, असं ऐश्वर्या बोलत असते. इकडे जानकी देवळात आलेली असते देवाची प्रार्थना करण्यासाठी. तेव्हा जानकी म्हणते की खरंच आई, देवी आई, तू प्रत्येक वेळेस मला साथ दिली आहे, प्रत्येक वेळेस माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिली आहे. आता मी जे काही करत आहे, काही चुकलं उकलं मला माफ कर, पण मी जे काही नाटक करत आहे ते माझ्या कुटुंबासाठी, माझ्या भल्यासाठी, माझ्या घरच्यांच्या भल्यासाठी, पण त्यांची तब्येत यामध्ये खराब होणार नाही, आईंची तब्येत खराब होणार नाही, याची देवी आई तू काळजी घे. हे नाटक मला लवकरात लवकर संपू दे, यामध्ये यश भेटू दे, ते ऐश्वर्याचा खरा चेहरा सगळ्यांसमोर येऊ दे, यासाठी हे सगळं नाटक माझं चाललं आहे. मला आता तर खरं म्हणजे माझ्या घरामध्ये आई नानांच्या चेहऱ्यावर हसू बघायचं होतं, त्यांच्या चेहऱ्यावर आनंद बघायचा होता, पण आज या नाटकामुळे त्यांच्या आईला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट व्हावं लागत आहे. नानांना खूप दुःख झालं आहे, ते आतून तुटले आहे. आता इकडे ऐश्वर्याने सफेद साडी घालून विधवा झाल्याचं तिला वाटतंय मी विधवा झाले असं तिला वाटत असतं. आणि इकडे जानकी फोनवर ऋषिकेशसोबत बोलत असते की म्हणते की आईंची तब्येत खूप खालावली आहे. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, तू आईंना यातलं काहीही सांगू नकोस. पण आता ऐश्वर्या मात्र सफेद साडी घालून हॉस्पिटलमध्ये आलेली असते. आता आईंना खरं समजेल का? आता पुढील भाग बघण्यासारखा आहे, खूप मोठा ट्विस्ट आहे.